स्वागतम स्वागतम शुभ स्वागतम, ग्रँड welcome. प्रसाद दादा भोईर येथे उपस्थित झालेले आहेत. पुत्र व्हावा ऐसा गोंडा ज्याचा त्रिलोकी झेंडा. अबाल वृद्धांचा प्रसाद दादा, थोर मोठ्यांचा लाडका प्रसाद दादा. वय वर्ष एक्केचाळीस, कोणतेही राजकीय पार्श्वभूमी नसलेलं आणि कोणतीही राजकीय वारसा नसलेलं सर्वसामान्य व्यक्तिमत्व, अत्यंत विद्याविभूषित, कर्तृत्ववान, चरित्र संपन्न, प्रशासन निपुण, सहृदय, दानशूर व्यक्तिमत्व, भविष्याचा वेध घेणारा दृष्टिकोन. ना कोणी मंत्री, ना कोणी खासदार, ना कोणी आमदार, परंतु कर्तृत्व आणि नेतृत्व असं की भल्या भल्या मंत्र्यांना सुद्धा लाजवेल. केवळ रायगड जिल्हा नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रानं भविष्यात त्यांची दखल घ्यावी अशी नेतृत्व उभारी घेतोय. उभा महाराष्ट्र याची नक्की नोंद घेईल असे सन्माननीय आदरणीय व्यक्तिमत्व प्रसाद दादा भोईर यांचं शुभागमन झालेलं आहे. सुस्वागतम, स्वागतम, welcome असणार. इंडियन आर्मी वसंत म्हात्रे आणि आणि दीपक म्हात्रे यांना दोघांना विनंती करते, भारतीय सैनिक आपण व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे. चोगलेचा वार रोखलाय. अरुण पाटणी संघाचा डिफेन्स मात्र मैदानावर सजलाय. गुणफलक काय सांगतोय? कुणाची आघाडी मैदानावर? आठ नऊ. हृदयाची ठोके वाढवणारा रंगतदार सामना. ज्याला हृदय विकाराचा आजार आहे त्यांनी सामना पाहू नका, झटका येण्याची दाट शक्यता आहे. अरुण पाटणी विरुद्ध बालंद कासू, एक लाजवाब सामना मैदानावर सजलाय, झगमगलाय. नाद केला पण वाया नाही गेला अशी परिस्थिती मैदानावर पाहायला मिळते आहे.
या ठिकाणी मी आमंत्रित करतो आमच्या या विभागातील तिन्ही आर्मी मॅन वसंत म्हात्रे, युवराज तांबोली आणि दीपक म्हात्रे या ठिकाणी पण या व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे. आर्मी मॅन वसंत म्हात्रे, दीपक म्हात्रे आणि युवराज तांबोली या ठिकाणी पण या ठिकाणी व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे.
आता मात्र पूर्ण दारो मदार अरुण पाटणी संघाची बाबू याच्यावर. बाबू आपल्या रक्ताचं पाणी करतोय मैदानावर.
मागे घ्या ना, मागे घे.
खोलवर चढाई उभा टाकला आणि बाबू याला मात्र रोखला गेलाय. बालंद कासू आघाडी घेतोय असं चित्र दिसतोय मैदानावर. सामना आता मात्र बरोबरीत चालू आहे. नाही कुणाची आघाडी, नाही कुणाची पिछाडी. अनुभव पणाला लावणार अर्थातच चढाईपट्टू चढाई करतोय. रायगडचा धान्याबाग म्हणून ज्याला ओळखला जाणारा हाच तो अनिल तांडेल मैदानात आहे. बघूया अनिल तांडेल याचा वार रोखला जाईल का? अरुण पाटणीचा डिफेन्स मात्र सजलाय, परंतु रेडर हंस रहा है, डिफेंडर हंस रहा है. आंखों ही आंखों में इशारा कर रहे कहीं प्यार ना हो जाए, लेकिन दुश्मन से कभी प्यार नहीं हो सकता, क्योंकि घोड़ा अगर घास से दोस्ती करेगा तो खाएगा क्या. लाजवाब खेळ मैदानावर.
भारी आहे राजा. लो करतो एकदा गाडीवर.
कोण होईल या स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट खेळाडू? कोण होईल या स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट पक्कड? सामना पाच पाच चढायांवर जाईल असं चित्र दिसतोय. ग्राउंड नंबर दोन वर एक जबरदस्त चढाई गावदेवी मुंढाणी संघाकडून तीन गुण प्राप्त केले आहेत. बुचकुल्यात पडतो वादळ क्रीडा मंडळ सालिंदे. अलंकार तांडेल यशस्वी होत असताना अलंकार तांडेल याचा वार रोखला गेला. आता मात्र बालनंद कासू संघाला धगधगता अंगार निर्माण करावा लागेल मैदानात.
या ठिकाणी रघुनाथ मेठाराम नाईक, सन्माननीय श्री रघुनाथ मेठाराम नाईक यांना आम्ही विनंती करतो की कृपया आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. रघुनाथ मेठाराम नाईक.
निघालाय अरुण पाटणे संघाचा आशेचा किरण मैदानावर चढाईसाठी. कितीची आघाडी आहे हो? नाव मात्र एक गुणांची आघाडी अरुण पाटणे संघाकडे आहे. अनिल तांडेल सारखा खेळाडू असताना काय घडेल मैदानावर? एकची आघाडी मैदानावर मोठी आघाडी नाही, कारण पिचकारीच्या बंदुकीने शिकार होत नाही आणि मैदानावर एक आणि दोनची आघाडी जास्त होत नाही मित्रांनो. तिकडे सुद्धा पाहिलं तर दहा एक. शेवटचा मिनिट बाकी. आले रे आली, आता तुमची बारी आली. आता जर do or direct क्षेत्ररक्षण झालं आणि किरण यशस्वी होतोय. किरण तांडेलचा सगवागता. पुन्हा एकदा सामना सम सम गुणांवर आहे. सामना पाच पाच चढायांकडे गेला तर आणखी मजा येईल. कोण रिस्क घेईल आणि हा सामना शंभर टक्के पाच पाच रेड कडे जाईल यातील मात्र शंका नाही. पाच पाच रेड वर जाणार असं मात्र बाबू रिस्क घेतोय की काय? आणि पाच पाच रेड आता मात्र सर्वांसाठी पुन्हा एकदा मैदानावर पाहायला मिळते. दोन्ही मैदान आखून घ्या. फेसबीत बोरकर आपली गरज नक्कीच होती मैदानावर, मात्र डिफेन्स सजवला अरुण पाटणे संघानं. आता मात्र पाच पाच रेड सेमी फायनल मध्ये ग्राउंड नंबर एक वर.
सन्माननीय प्रसाददादा भोईर इथे उपस्थित झालेले आहेत आणि त्यांचा सन्मान आपण आता ताबडतोब घेणार आहोत, कारण सध्या दोन दिवसात निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. मित्रांनो, सर्वांना आमच्या मान्यवरांना आज वेलात वेल काढून ते उपस्थित झालेले आहेत.
काशी विभाग प्रमुख सन्माननीय श्री गजानन मोकल यांनी या व्यासपीठावर येऊन आपण विराजमान व्हायचं आहे. सन्माननीय श्री गजानन मोकल.
सन्माननीय आदरणीय गजानन मोकल सर यांचं सुद्धा काशी विभाग प्रमुख शिवसेना सुस्वागतम welcome असणार या क्रीडानगरीमध्ये. विभाग प्रमुख धन्यवाद साहेब. खरोखर आज वेलात वेल काढून या स्पर्धेला उपस्थित राहिलेले जबरदस्त व्यक्तिमत्व प्रसाददादा भोईर. खरोखर प्रसाददादा भोईर या व्यक्तिमत्वानं खरोखर सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, धार्मिक, आध्यात्मिक क्षेत्रात एक जबरदस्त कामगिरी केलेली आहे. एक आधारवड, एक आधारशिला उभा असणारा, खरोखर मित्रासारखा उभा राहणारा, मग कोणतंही कार्य असो, तुम्ही हॉस्पिटलमध्ये असलात तरी कोणतीही जरी मोठी रक्कम गरज असली त्यावेळी उभा राहणारा असा व्यक्तिमत्व आहे. मित्रांनो, आपल्यातील व्यक्तिमत्व उभारी घेतोय. स्वागत आहे, सुस्वागतम आहे. तर सामना होईल चुरशीचा. ग्राउंड नंबर दोन वर वादळ सालिंदे विरुद्ध गावदेवी मुंढाणी असा हा सामना मैदानावर सजलाय. एकीकडे अनुभवाचा पहाड गावदेवी मुंढाणी, तर दुसरीकडे नव्याने उदयास आलेला. यामध्ये बाद झाला तरी त्याला पुन्हा संधी असते अशा या पाच पाच रेड. तर पहिली चढाई रायगड जिल्ह्याचा खुंकार खेळाडू, रायगड जिल्ह्याचा प्रतिनिधित्व केलेला अनिल तांडेल पहिली चढाई घेऊन निघालाय अरुण पाटणीच्या प्रांगणात. मल्टिपल गुणसंख्या घेऊन जाईल असं चित्र दिसतंय, परंतु डिफेन्स अरुण पाटणीचा लाजवाब आज लागलाय. बघूया अनिल तांडेल याचा वार रोखला जाईल का? आणि पहिल्याच घणाघाती हल्ला अरुण पाटणी संघाकडून. बलाढ्य खेळाडू अनिल तांडेल याला थांबवलंय. चढाईसाठी निघाला पहिली चढाई घेऊन अरुण पाटणी संघाचा ढाण्या वाघ निघालाय बाबू मैदानात. पहिली चढाई घेऊन प्रत्येक क्षणाच्या उभा ठाकला आणि पहिल्या चढाईत गारद केला, रोखला गेलाय वारू.
गुणफलक एक एक. स्प्रे घ्या जरा कासू संघासाठी. बालनंद कासू संघाकडून दुसरी चढाई. गुणफलक एक एक. ओ हो हो मित्रांनो, ही खेळी आहे, हे कबड्डीतील राजकारण आहे. पाच पाच चढाई म्हणजे आता बघा मित्रांनो कुणा.